तर बातमी आहे अमरावती जिल्ह्यातील यावली शहीद या गावची. यावली शहीद येथे grampanchayatच्या वतीने महाराष्ट्रात नव्हे तर देशातील अनोखे आंदोलन या grampanchayatच्या वतीने करण्यात आलं. तर हे आंदोलन होतं गावातील जनजागृती अभियानाचं. प्रत्येक गावकऱ्यांनी आपला घर कर व नियमित भरावा यासाठी हे जनजागृती आंदोलन गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी grampanchayatचे पदाधिकारी तसेच गावातील गणमान्य नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची वेशभूषा धारण करून या यात्रेत सहभागी झालेले नागरिक सुद्धा पाहायला मिळाले. यावेळी अन-, अपंग बांधव सुद्धा या रॅलीत सहभागी झाले होते.
प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान, इसमें भक्तों के भगवान है. आणि ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता रचली आणि गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना समर्पित केली, अशा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जन्मगावी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत आज इथे सरपंच शिल्पाताई खवले आहे आणि यांच्या grampanchayatच्या माध्यमातून आगळं वेगळं आज जन आंदोलन उभारण्यात आलं. हे आंदोलन कसं होतं, या आंदोलनाची रूपरेषा कशी होती, आपण जाणून घेऊया सरपंच शिल्पाताई खवले यांच्याकडनं. ताई, सांगाल या आंदोलनाची पार्श्वभूमी कशी?
गुरु, मी सौ शिल्पा अ, तुषारा खवले, सरपंच, grampanchayat Yawali शहीद. आम्ही अ, यावेळेला हे जे घरपट्टी आंदोलन हा अभिनव उपक्रम आम्ही आमच्या गावामध्ये हा घेतलेला आहे. तर अ, जी थकीत वसुली अ, घरपट्टी असते, अ, ज्याच्यामुळे अ, गावातील कामाचा जो विकास असतो, विकास कामे थांबून राहिलेली आहेत. त्यासाठी आम्ही हे घरपट्टी आंदोलनाचा हा उपक्रम अ, जो हा महाराष्ट्रातील अ, grampanchayat मधून होणारा हा पहिलाच उपक्रम आम्ही आमच्या गा-, या यावली ग्रामामध्ये राबवित आहोत. अ, गा-, गावातील अ, घरपट्टी वसुली नसल्या कारणामुळे गावाचा हा जो विकास अ, जो असतो तो थांबतो. गावातील जे मूलभूत अ, गावकऱ्यांच्या ज्या गरजा असतात, जसे अ, वीज भरणा असतो, अ, नाली सफाई आणि बऱ्याचशा गावकऱ्यांच्या ज्या अ, गरजा असतात तर त्या आपण अ, करू शकत नाही आणि अ, मूलभूत गरजाच करू शकत नाही तर अ, समोर शाश्वत कामे कशी करू शकू आपण. त्यासाठी आपल्याला घरपट्टी भरणे हे फार गरजेचं असते आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला नक्कीच गावकऱ्यांचा प्रतिसाद मिळेल आणि आमचे गावकरी नक्कीच, अ, घरपट्टी भरतील अशी त्यांच्याकडून मी आशा करते. आणि आम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं हे जन्मगाव असल्या कारणाने आणि महाराजांनी ग्रामगीतेतून, अ, पंचायत, अ, राजविषयी, अ, बहुतेक हे ग्रामगीतेत महाराजांनी लिहिलेलंच आहे आणि त्याची आम्हा गावकऱ्यांना सर्वांना जाणीव आहे. म्हणून या आंदोलनाचा, अं, जर नक्कीच आमचे गावकरी दखल घेतील आणि आम्हाला घरपट्टी, अ, वसुलीसाठी मदत करतील आणि आमच्या गावाचा विकास होईल अशी मी सर्व गावकऱ्यांकडून आशा करते.
माझं गाव सुंदर गाव गावाचा विकास गावाच्या हातीच असतो, म्हणून या गावच्या वतीनं विविध उपक्रम केले जाते. तसेच आदर्श लोकप्रिय खासदार असं हे गाव सुद्धा त्यावेळी दत्तक घेतलं गेलं होतं. यानंतर माझ्यासोबत आहे या अ, grampanchayatचे उपसरपंच नितीन भाऊ पाचघरे. भाऊ, काय सांगाल या आंदोलनाविषयी?
नमस्कार, मी नितीन पाचघरे, उपसरपंच यावली शहीद. या आंदोलनाचा उद्देश असा आहे की गावातली मूलभूत अ, ज्या सुविधा आहे ह्या आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, व्यवस्थित अ, गावाचा विकास झालेला पाहिजे, त्याच्यासाठी जनजागृती झाली पाहिजे. या करपट्टीच्या आणि पाणीपट्टीच्या माध्यमातून जो पैसा येतो याच्यातूनच गावाचा विकास होतो. या गावाच्या विकासात आपल्याला नालीचं व्यवस्थापन, विद्युत रोषणाई, दुर-, रस्ते दुरुस्ती, बऱ्याचशा कामाचा असा विकास होऊ शकतो. याच्यासाठी हा घरापर्यंत, लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा एक आंदोलनाचा एक माध्यम होता. याच्यातून बरीचशी लोकांची मदत होईल आणि या गावाचा विकास अजून पुन्हा वाढेल अशी मी सर्वांकरिता, गावकऱ्यांकरिता मी अशी त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो.
गावाचा विकास गावाचं जोपर्यंत गावातील लोक टॅक्स भरणार नाही तोपर्यंत होणार नाही. या संदर्भात आपल्यासोबत आहे ग्रामसेवक श्री बैलमारे साहेब. बैलमारे साहेब, काय सांगाल याविषयी?
मी grampanchayatadhikari अ, ललित बैलमारे. अ, ह्या गावात जेव्हा अ, मी आलो आणि अधिभारामध्ये आहे, माझ्याकडे रेग्युलरली एक grampanchayat होती, तिथे कर भरपूर होता आणि पैसे होते. पण जेव्हा इथं आलो तेव्हा बघितलं की बा कर अनेक लोकांनी भरलेला नाही. जवळपास आमचा तेवीस लक्ष रुपयाचा पे-, अ, इथला जो टॅक्स आहे तो पेंडिंग आहे. परंतु अनेक समस्या आहेत इथे. अ, नाली विस्तारणकरणाचं काम असेल, नाली सफाई असेल, गावातली विद्युत व्यवस्था असेल, grampanchayat कर्मचारी पगार असेल, अ, पाणीपुरवठा संदर्भातलं काम असेल, अनेक विषय पे-, याला मार्गी लागले पाहिजे. पण जेव्हा मी बघितलं की आपला टॅक्सच फार कमी आहे, म्हणून असं काहीतरी आपण उपक्रम राबवला पाहिजे का जेणेकरून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो टॅक्स वसुलीसाठी. कधी घरपट्टी दिन साजरा करतो, कधी आणखी लोकांना जागृतीसाठी फलक लावतो. परंतु यावेळेस आपण एक नाविन्यपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा देणारा एक उपक्रम आम्ही हाती घेतला, घरपट्टी आंदोलन. हे नक्कीच, अ, प्रेरणादायी देणारं आणि या गावामध्ये जे आंदोलन केलं हे यशस्वीरित्या होऊन छान चांगल्या पद्धतीनं गा-, वसुली होईल एवढी आशा बाळगतो. धन्यवाद.
घरपट्टी वसुली अभियानात युवकांचा सुद्धा मोठा सहभाग होता आणि या निमित्त ना- आपल्या यावली शहीद गावातील युवक अक्षय भोपळे माझ्यासोबत जोडलेले आहे. काय सांगाल अक्षयजी या संदर्भात?
गावागावाशी जागवा, भेदभाव हा समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. या सुंदर अशा मंगलमय वातावरणी आणि या यावली ग्रामस्थांच्या सहभागाने हा भव्य असा घरपट्टी आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला या ठिकाणी आयोजित केला होता. या आंदोलनामध्ये सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन तसेच बालगोपाल आणि महिलांचा सुद्धा यामध्ये मोठा सहभाग होता. यामध्ये सर्वांनी आपली उत्कृष्ट भूमिका बजावली आणि नक्कीच आम्ही ग्वाही घेतो की या गावातील संपूर्ण कराचा भरणा करून या स- गावाच्या सर्वांगीण विकासाकरिता आम्ही आणखी झेप घेऊ अशी या ठिकाणी ग्वाही घेतो.
अ, नमस्कार, जय गुरु. अ, आज हे आंदोलन, याला आंदोलन नाही म्हणता येणार आहे, ही एक जनजागृती आहे. अ, कसं असते, प्रत्येक गावाचा जर विकास करायचा असेल आपल्याला तर आपणही त्याच्यासाठी काही देणं लागतो. प्रत्येकाने जर आपली करपट्टी जर भरली आणि जर आपल्या grampanchayatला मदत केली तर आपल्या गावाचा विकास होणारच आहे. त्यासाठी आम्ही सरपंच आणि तसेच आमचे अ, grampanchayatचे सगळे सदस्य आहे त्यांच्या पाठीशी असू आणि अ, आमच्या गावाचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण नेहमी लक्षात घेतो की आम्हाला व्यवस्था पाहिजे, व्यवस्थित पाणी पाहिजे, घरापर्यंत रस्ते पाहिजे, विद्युत रोशनाई पाहिजे, परंतु आपली नैतिक जबाबदारी जी असते की ते आपण नियमित टॅक्स भरलं पाहिजे, ते आपण जबाबदारीकडून कुठंतरी आपण कमी पडतोय असं लक्षात येतं. यानंतर आपल्या या grampanchayatच्या माध्यमातून लोकसहभागातून जे उपक्रम राबविले जातील त्यामध्ये सर्व गावकरी नेहमीच सहभागी असतात, यावरून हे लक्षात येतं. News twenty four Maharashtra करता दिनकर सुंदर.